नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की मानिनी विक्रम खूप भांडत असतात. पार्थ, जीवा त्या दोघांनाही थांबवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण ते दोघं कोणाचं काही ऐकायला तयार नसतात. घरामध्ये मोठमोठ्याने आवाज चालू असतो, मोठमोठ्याने भांडणं चालू असतात आणि हा सगळा आवाज वसू, रम्या यांच्या रूमपर्यंत पोहोचतो. रम्या वसू खूप खुश होतात. रम्या म्हणते, आई हा आपल्याच घरातला आवाज आहे ना? वसू म्हणते, हो हो आपल्याच घरातला आवाज आहे हा. रम्या म्हणते, आई मामा अगदी म्हणजे भाऊ माझा पाठी राखा अशा पद्धतीने वागायला लागलाय. वसू म्हणते, हे सगळं बघून मला इतकं छान वाटतंय ना, विक्रम पहाडासारखा माझ्या पाठीशी उभा आहे. मला वाटतंय रक्षाबंधनाच्या वेळेस मी जी ओवाळणी मागितली होती ना त्याचंच हे फळ आहे. रम्या, तुला माहिती आहे का, रक्षाबंधनाच्या वेळेस मी विक्रमला चांगलंच गोळात घेतलं होतं. रम्या विचारते, म्हणजे काय केलंस? वसू ॲक्टिंग करून त्या दिवशी काय काय तिने केलं ते सगळं सांगते. वसू म्हणते, अगं विक्रम खूप भोळा आहे, गरीब आहे, तो कोणाच्या बाबतीत कसला वाईट विचार करूच शकत नाही आणि त्याच्या या स्वभावामुळे मी आपलं बिझनेस, घर त्याच्या हाती सोपवलं. आणि एवढंच नाही हा, त्याच्या असल्या स्वभावाचा मी अनेक वेळा फायदासुद्धा करून घेतलाय, पण यावेळेस जरा जास्तच फायदा करून घेतला. रम्या विचारते, ते कसं? वसू म्हणते, अगं यावेळेस राखी बांधली ना त्यावेळेस तो मला विचारत होता, ताई तुला ओवाळणी काय देऊ? मी त्याला म्हटलं की तुला जर काही द्यायचंच असेल तर माझ्यावरती विश्वास ठेव फक्त, बस मला हेच हवंय, मला बाकी काही नकोय. आणि विक्रम, तुझा माझ्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नकोस. मग काय, त्याला पूर्ण खात्रीच पटली की मी नंदिनीला किडनॅप करूच शकत नाही. रम्या म्हणते, आई याचा अर्थ कळतोय का? अगं मामा आपल्या बाजूने म्हटल्यावरती आपण अर्धी लढाई जिंकलो. वसू म्हणते, अगं हो, पण मला काय वाटलं होतं ना की पार्थ आपल्याच बाजूने असेल, पण तसं नाही आहे, तो नेमका नंदिनीच्या बाजूने आहे. रम्या म्हणते, आई तो कोणाच्या बाजूने का असे ना त्याचा फरक नाही पडत, मामा आपल्या बाजूने आहे ना ते जास्त महत्त्वाचं. मामासमोर बाकीची मंडळी तोकडी पडतील. पण मला मामाचं एक वागणं पटलं नाहीये. अगं मामाने त्या नंदिनीला घराबाहेर का काढलं नाही? काढायला हवं होतं. वसू म्हणते, अगं विक्रम खूप साधा आहे, तो सहजासहजी कोणाशी नातं नाही तोडू शकत. पण त्याने आत्ता जरी नंदिनीला घराबाहेर काढलं नाही ना तरी तो तिच्याशी पहिल्यासारखं वागणारच नाही. अगं काल तो काय म्हणाला ते ऐकलंयस ना? तो नंदिनीला म्हणाला, मी तुझा यापुढे बाबा वगैरे कोणी नाही. अगं हे सगळं ऐकून नंदिनी तर पुरती हल्ली असेल. रम्या म्हणते, आई पण यावेळेस तुझा प्लॅन असा भारी होता ना की नंदिनी स्वतःहूनच तोंडावरती पडली. पण माझी आता फक्त एकच इच्छा आहे, जसं मामा नंदिनीच्या विरोधात उभा राहिलाय ना तसं एक एक करून अख्खं घर त्या नंदिनीच्या विरोधात उभं राहायला हवं. वसू म्हणते, होणार, अगदी तसंच होणार, पण त्यासाठी आपल्याला आपलं विक्टीम कार्ड सतत खेळत राहावं लागणार आहे ना. रम्या म्हणते, हो ना, मग चल खाली, सगळ्यांना थोडंसं रडून दाखव. म्हणजे कसं आहे ना, माणसं आगीत तेल ओततात तसं आपण आपल्या आगीमध्ये अश्रू ओतूया. त्या दोघी नाचत खाली जातात. इथे खाली मानिनी, विक्रम यांची जोरजोरात भांडणं चालू असतात.
वसू रम्या धावत तिथे येतात. वसू म्हणते, विक्रम मानिनी हे काय चाललंय तुमचं आणि इतकं भांडायला झालं तरी काय? मानिनी म्हणते, हे तुम्ही विचारताय मला? आजपर्यंत जो नवरा माझ्याशी कायम प्रेमाने आणि प्रेमानेच वागत आलाय तो नवरा आज माझ्याशी भांडतोय, माझ्याशी जोरजोरात बोलतोय. हे सगळं कुणामुळे होतंय तर तुमच्यामुळे होतंय. विक्रम ओरडतो. विक्रम म्हणतो, मानिनी तोंड सांभाळून बोला, तू माझ्या ताईशी बोलतेस आणि मी शांतपणेच बसलो होतो, मी तुझ्याशी नीट बोलत होतो, पण ही नंदिनी माझ्यासमोर पोहे घेऊन आली आणि त्यामुळे माझं डोकं सटकलं. मानिनी विक्रम पुन्हा भांडायला सुरुवात करतात. वसू म्हणते, मानिनी विक्रम मी तुमच्यासमोर हात जोडते. मानिनी म्हणते, बाप रे किती भोळेपणाचा आव घेताय तुम्ही. अहो वसुताई, तुम्ही हे जे सोंग घेताय ना त्यालाच हे विक्रम भुललेत आणि त्यांचा शंभर टक्के तुमच्यावरती विश्वास बसलाय. पण एक लक्षात ठेवा, विक्रम सोडून या घरामध्ये कुणाचाही तुमच्यावरती विश्वास नाहीये. वसू म्हणते, नका ठेवू माझ्यावरती विश्वास, माझी काही जबरदस्ती नाहीये कुणावर. अरे पण भरल्या घरामध्ये असे भांडू नका तुम्ही दोघं. विक्रम म्हणतो, ताई तू काहीच बोलू नकोस. अगं तू काहीही बोलायला गेलीस ना तर हे त्याचा वेगळाच अर्थ काढतील. या मानिनीला काय, तिची सूनच बरोबर वाटते, ती तिचीच बाजू घेणार. विक्रम नंदिनीला म्हणतो, मी तुला शेवटचं सांगून ठेवतोय, यापुढे माझ्या आजूबाजूला सुद्धा फिरकायचं नाहीयेस तू. तू आणि तुझ्या सासूने दोघींनी माझ्यासमोर यायचं नाही. मानिनी म्हणते, अजिबात येणार नाही मी तुमच्यासमोर. मानिनी जीवाला म्हणते, जीवा माझ्या रूममध्ये जा आणि माझी सगळी बॅग भर आणि तुझ्या रूममध्ये नेऊन ठेव, मला या माणसासोबत राहायचंच नाहीये. नंदिनी म्हणते, हे काय बोलताय तुम्ही, प्लीज तुम्ही असं काही बोलू नका आणि असं काही करू नका, मी हवं तर तुमच्या पाया पडते. मानिनी म्हणते, नंदिनी तू कोणासमोरही हात जोडू नकोस, तुझं काहीही चुकलेलं नाहीये आणि तुम्ही कोणीही समजवायला जाऊ नका मला, माझ्याशी आता कोणीही काहीही बोलू नका. मानिनी मोठमोठ्याने ओरडून बोलत असते, त्यामुळे तिला चक्कर येते, ती खाली कोसळणार असते. जीवा पार तिला सावरतात आणि तिला रूममध्ये घेऊन जातात. नंदिनी पण त्यांच्यासोबत जात असते. विक्रम म्हणतो, तू इथेच थांब, तू आमच्या रूममध्ये पायसुद्धा ठेवायचं नाहीस, तू लांब राहायचंय तिच्यापासून. विक्रम आतमध्ये निघून जातो. नंदिनीला खूप वाईट वाटलेलं असतं, ती तिथेच रडत उभी असते. तिच्यासोबत काव्यासुद्धा असते. काव्या नंदिनीला शांत करण्याचा प्रयत्न करते, तर रम्या नंदिनीवरती हसायला लागते. काव्या नंदिनीला म्हणते, ताई रडू नकोस, तू चल रूममध्ये. त्या दोघे रूममध्ये जात असतात. रम्या म्हणते, आता रूममध्ये चाललायत तुम्ही, पण लवकरच तुम्हाला हे घर सोडून जावं लागेल. काव्या रम्याला उत्तर देणार असते, पण नंदिनी तिला थांबवते. नंदिनी काव्यावरती निघून जातात. तर रम्या म्हणते, हे आमचं घर आहे आणि इथे आमचंच राज्य चालणार. तर काव्या नंदिनीला रूममध्ये घेऊन येते. काव्या नंदिनीला म्हणते, ताई अगं रडू नकोस ग तू, तू बघच मी त्या माय लेकींना सोडणार नाही, त्यांना चांगलेच अद्दल घडवणार. आता काहीही झालं ना तरी त्या दोघींना मला सरळ करायचंच आहे. आता त्या रम्याची अशी शिट्टी वाजवते ना.
नंदिनी म्हणते, बास कर काव्या, किती चिडतेस तू, जरा शांत हो. काव्या म्हणते, ताई हा राग असा शांत होणार नाहीये. त्या दोघींना त्यांची जागा दाखवल्याशिवाय माझा राग शांत होणारच नाही. तुला दिसत नाहीये का की ते चुकीचं वागतायत त्या? या असल्या चुकीच्या माणसांना जर सरळ करायचं असेल ना तर त्यासाठी माझ्यासारख्या माणसांचीच गरज आहे. नंदिनी म्हणते, बरोबर आहे, मला तुझी गरज आहे, पण काव्या आता यापुढे ॲक्शन तुझी आणि पद्धत माझी. काव्या विचारते, म्हणजे? नंदिनी म्हणते, काव्या मला फक्त तुझी मदत हवी आहे. माझं एक छोटं काम कर ना. मागे वटपौर्णिमेच्या दिवशी मी तुला काय सांगितलं होतं? घरात शांतता हवी असेल तर तुला नंदिनी व्हावं लागेल. आता मी तुला पुन्हा तेच सांगते, तुला आईंसाठी, आईंना सपोर्ट करण्यासाठी पुन्हा एकदा नंदिनी व्हावं लागेल. आता तुलाच नंदिनी होऊन आईंची काळजी घ्यावी लागेल. काव्या म्हणते, हे बरं आहे, प्रत्येक वेळेस मीच नंदिनी व्हायचं का? कधी कोणी काव्या होणारच नाही का? नंदिनी म्हणते, हो ग, अशी ही वेळ येईल ज्या वेळेस मला काव्या व्हावं लागेल. आणि काव्य होणं इतकं सोपं नाही आहे, ते खूप स्पेशल आहे आणि आत्ताही ती वेळ नाही आहे ग. काव्या म्हणते, कळलंय मला, सगळं समजलंय. नंदिनी होऊन मला काय काय करावं लागेल याचा अंदाज आलाय मला. नंदिनी म्हणते, काव्या आपण दोघी मिळून हे जे काही बिघडलंय ना ते सगळं ठीक करू शकतो. नंदिनी सांगते तसं काव्या सगळं करायला तयार होते. नंदिनी काव्या एकमेकींना मिठी मारतात आणि पुढचा विचार करतात. तर इकडे मानिनी आपल्या रूममध्ये असते. ती खूप चिडलेली असते. वसू तिला विचारते, मानिनी तुला बरं वाटतंय ना? मानिनी तिला काहीच उत्तर देत नाही. वसू म्हणते, मी तुझ्यासाठी ज्यूस आणू का? सकाळपासून काही खाल्लं नसशील ना तू? मानिनी वसूला काहीच उत्तर देत नाही. वसू म्हणते, मानिनी अगं माझा राग अन्नावरती नको ना काढूस तू, मी आणू का तुझ्यासाठी काही? विक्रम म्हणतो, मानिनी हे काय वागणं आहे गं तुझं? अगं वसुताई इतक्या प्रेमाने तुला विचारतीये आणि तू जरा रिॲक्टसुद्धा करत नाहीये. आता तुला हे दिसत नाही का? तुला तुझी चूक दिसत नाहीये का? तू तिला इतकं बोललीस तरी पण ती तुझी किती काळजी करते दिसत नाहीये का? वसू म्हणते, मी ज्यूसच घेऊन येते. विक्रम म्हणतो, नको ताई, तू जा तुझ्या रूममध्ये आराम कर, मी बघतो काय करायचं ते. आधीच घरामध्ये बालिश भांडणं झाली आहेत, बघतो मी, जा तू आता. वसू म्हणते, ठीक आहे मी जाते. वसू मानिनीला समजवायला जाते, पण मानिनी आपला हात बाजूला करून घेते. वसू म्हणते, मानिनी जास्त विचार करत बसू नकोस हां. विक्रम म्हणतो, ताई मी आहे ना, मी समजावतो, तू जा आता. वसू बाहेर निघून जाते. विक्रम मानिनीजवळ बसतो आणि तिला म्हणतो, मानिनी अगं तू वसुताईशी एक शब्दसुद्धा बोलली नाहीस, आता माझ्याशी तरी बोलणार आहेस का तू? हे बघ, जीवाने पोहे आणून ठेवले होते ते तरी खाऊन घे. मानिनी म्हणते, तुम्ही रिजेक्ट केलेले पोहे ना? त्या दोघांमध्ये पुन्हा वाद व्हायला सुरुवात होतात, पुन्हा भांडणं व्हायला लागतात. विक्रम म्हणतो, मानिनी आता सगळं सोड बाजूला आणि आता हे सगळे पोहे खाऊन घे, तू खाते का मी तुला भरवू? मानिनी म्हणते, मी पोहे खाणारच नाही तुमच्या हाताने. विक्रम म्हणतो, मग कोणाच्या हातून खाणार आहेस? तेवढ्यात तिथे पार्थ आणि काव्या येतात. काव्या म्हणते, माझ्या हातून खाणार आहेत त्या पोहे.
तर इकडे नंदिनी मानिनी विक्रम यांचा फोटो बघून रडत असते. दोघांमध्ये किती प्रेम होतं, किती आपुलकी होती आणि आता आपल्यामुळे भांडणं आहेत याचं तिला वाईट वाटत असतं. जीवा तिथे येतो. नंदिनी विचारते, आई बऱ्या आहेत ना? जीवा म्हणतो, ठीक आहे ती, आता उठून बसली. नंदिनी म्हणते, एक तो दिवस होता आणि एक आजचा दिवस आहे. मगाशी आई बाबा ज्या पद्धतीने भांडत होते त्यावरून असं वाटत होतं की मी कुठलं तरी स्वप्न बघते, खूप वाईट स्वप्न. असं वाटलं की पटकन हे स्वप्न संपावं, जाग यावी. जीवा म्हणतो, नंदिनी तू एवढी शिकलेली आहेस, हुशार आहेस, माणसांना जोडून ठेवणारी आहेस आणि तुला हे सांगायची गरज नाही आहे. या जगात जशी चांगली माणसं असतात तशी वाईट माणसंसुद्धा असतात आणि वाईट माणसांना मर्यादा नसते. नंदिनी म्हणते, जीवा सगळं मला कळतंय. एक वेळेस दुसरं काहीतरी असलं असतं ना तर मी वसू आत्यांची माफीसुद्धा मागितली असती, पण आता नाही. चुकूनसुद्धा मी वसू आत्यांची माफी मागणार नाही. जीवा म्हणतो, नंदिनी तू कोण आहेस ते विसरू नकोस, तू नंदिनी आहेस, अजिबात काळजी करू नकोस. ही एक खराब फेज सुरू आहे, कधी ना कधी ही पण निघून जाईल. नंदिनी म्हणते, पण तोपर्यंत आईबाबांच्या नात्यामध्ये कुठल्याही प्रकारची कटुता येऊ नये एवढंच वाटतं. आजपर्यंत त्या दोघांच्या नात्यामध्ये गोड आठवणी होत्या, पण आजच्या नंतर त्यांच्या आठवणींमध्ये कडू आठवणीसुद्धा आल्या. जीवा म्हणतो, नंदिनी अगं काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. आता आपलं लग्नच घे ना, आपलं लग्न होण्याचं काहीच चान्स नव्हते, तरी आपलं लग्न झालं, कारण ते घडणार होतं म्हणून ते घडलं. आणि आत्ताही जे घडतंय ते घडणार होतं म्हणूनच घडलं. त्यामुळे आता जे घडून गेले त्याचा फारसा विचार करत बसू नकोस तू. आणि तू एकटी आहेस असं अजिबात फील करून घेऊ नकोस. तू एकटी नाहीयेस, अख्खं देशमुख कुटुंब तुझ्या पाठीशी आहे. नंदिनी म्हणते, पण बाबा ते तर माझ्यासोबत नाही आहेत ना? जीवा म्हणतो, एक ना एक दिवस बाबासुद्धा तुझ्याशी बोलतील, तुझ्या पाठीशी उभे राहतील, पण तू थोडासा वेळ दे त्यांना. मला वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतंय, त्यांनी तुला आईच्या खोलीत जाण्यापासून अडवलंय. नंदिनी म्हणते, हरकत नाही, आत्ता मी आईंजवळ जरी नसले ना तरी आईंजवळ असं कोणीतरी आहे जे आईंची उत्तम पद्धतीने काळजी घेऊ शकेल. जीवा विचारतो, आत्ता कोण आहे आईजवळ? जीवाला प्रश्न पडलेला असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या मानिनीजवळ बसते, तिला नाश्ता खाऊ घालते, तिची काळजी घेते. मानिनी म्हणते, काव्या नंदिनीचा हळवेपणा आहे, त्याच्यामुळे तिला एकटं पडू देऊ नकोस ग. काव्या म्हणते, ताईला मी कधीच एकटं पडू देणार नाही. आता माझ्यातला खमकीपणा आहे ना तो मी आजच दाखवेल. तर इकडे दीपक वसूला फोन लावतो. तो वसूला म्हणतो, आता काहीही झालं तरी ती नंदिनी स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकणार नाही. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस सगळे देवासमोर उभे असतात. वसू म्हणते, नंदिनी तुझा पुरावा तर पलटला. काव्या म्हणते, येणारी वेळच सांगेल आणि आता आम्ही सगळे मिळून तुम्हाला तुमचा खरा चेहरा दाखवून देऊ. पार जीवा त्यांना साथ देतात.